नमस्कार. संत सावतामाळी म्हणतात, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. या विठाईचं सुंदर असं दर्शन आमच्या देवळा एज्युकेशन सोसायटी देवळाच्या सुभाषनगर येथे अनुभवायस मिळत आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की आमच्या विद्यालयाने सुंदर अशी परसबाग या ठिकाणी फुलवलेली आहे. या ठिकाणी आमच्या विद्यालयातील सन्माननीय मुख्याध्यापक निकंबिके सर, त्याचबरोबर सन्माननीय शिरसाट सर, आहेर सर, काका, सरताई, त्याचबरोबर सर्व विद्यार्थी मित्र मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आज या ठिकाणी आम्ही आमच्या विद्यालयातून जो सुंदर असा भाजीपाला फुलवलेला आहे, या भाजीपाल्याचं उत्पन्न आम्ही आपल्यासमोर या ठिकाणी प्रदर्शित करत आहोत. तर हे उत्पन्न घेताना हा भाजीपाला आमच्या हातात ज्यावेळी आम्हाला प्राप्त झालेला आहे, आमचा आनंद गगनात मावेना असा झालेला आहे. आमच्या विद्यालयातील सर्व विद्यार्थी खूप खुश आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकता, आमचे मुख्याध्यापक बघा, त्यांच्या चेहऱ्यावरचं स्माईल बघा, सगळेच अतिशय खूप खुश आहेत. तर thank you.